नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असाल किंवा सरकारी नोकरीसाठी प्रिपरेशन करत असाल तर सध्या भरपूर जागांसाठी जाहिराती ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. यामध्ये जर तुम्ही बघितला तर पंचवीस हजार प्लस जागांसाठी सध्या सरकारी नोकर भरती अंतर्गत रिक्रुटमेंट प्रोसेस सुरू झालेली आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तुम्ही जवळपास पंधरा हजार प्लस जागांसाठी अप्लाय करू शकता. फक्त बारावी उत्तीर्ण असाल तरी तुम्हाला एकतीसशे एकतीस जागांसाठी अर्ज करता येऊ शकतो किंवा दहावी उत्तीर्ण I T I असाल तर प्लस सात हजार प्लस जागांसाठी या ठिकाणी सध्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, कायमस्वरूपी सरकारी नोकरीच्या या संधी आहेत. त्यामुळे जर तुम्हाला या भरतींबाबतची माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबाबतची एक्सप्लेनेशन देणार आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी जी डेडलाईन आहे त्याच्या अगोदर यासाठी अर्ज करू शकता. लक्षात घ्या, व्हिडिओ संपूर्ण बघा. मेजॉरिटी पदांसाठी जी डेडलाईन आहे ती जवळ आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या भरती आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या आणखीन काही गोष्टींमध्ये जर मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तर पहिली गोष्ट या ठिकाणी परीक्षा फी मात्र शंभर रुपये मेजॉरिटी या ठिकाणी पदांसाठी राहणार आहे. अर्ज फी शंभर रुपये करून तुम्ही देऊन त्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यासाठी एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत भरपूर ठिकाणी, जी तुम्हाला सिलेक्ट करता येईल, ज्या ठिकाणी एक्झाम तुम्हाला देता येईल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी ठिकाण मिळू शकतं. आणखीन काही गोष्टींमध्ये मित्रांनो जर बघितला तर दहावी सारख्या दहावी उत्तीर्ण सारख्या पदांसाठी तुम्हाला मराठीमधून सुद्धा एक्झाम देता येणार आहे. सो या सर्व गोष्टी जर बघितल्या तर पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे आणि याबाबतच अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी देत आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर तुम्ही चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. बघा मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी इनिशियली सांगत आहे. अर्थात जाहिराती आपण पाहणार आहोत, मात्र त्याच्या आधी काही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी एक सांगत आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात एस एस सी मार्फत जवळपास तीन जाहिराती या महिन्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता एस एस सी मार्फत मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ज्या काही एजन्सी असतात, जे काही डिपार्टमेंट असतात, त्यासाठी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाते आणि या मंथमध्येच यांच्यामार्फत तीन जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता त्या तीन जाहिराती मी तुम्हाला या ठिकाणी डायग्रामच्या मार्फत सांगत आहे, कारण थोडंफार कन्फ्युजन होतं यामध्ये. पहिली जाहिरात आहे ती सी जी एलची असते, ज्यामध्ये कंबाईन ग्रॅज्युएट लेवल, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही मेजॉरिटी पदांसाठी अप्लाय करू शकता. या जाहिराती अंतर्गत चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट प्रोसेस सुरू झालेली आहे. काहीच दिवस शिल्लक आहेत अर्ज करण्यासाठी. दुसरी जी जाहिरात आहे मित्रांनो यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली, त्याला सी एच एस एल म्हणलं जातं, जे कंबाईन हायर सेकंडरी लेवल अर्थात बारावी पासवर जे काही कॅन्डिडेट पास आहेत त्या सर्व बारावी पास कॅन्डिडेट्सला या एकतीसशे एकतीस जागांसाठी अर्ज करता येऊ शकतो, ज्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि तिसरी जाहिरात जी नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याला S S C M T S किंवा हवालदार पदांसाठी रिक्रुटमेंट होते, ज्यामध्ये फक्त दहावी पासवर तुम्हाला एक हजार पंच्याहत्तर प्लस जागांसाठी अर्ज करता येणार आहे. मी इनिशियली डायग्रामच्या मार्फत हे तुम्हाला या ठिकाणी क्लॅरिफाय करत आहे, कारण तीन जाहिराती आपण एस एस सीच्या बघणार आहोत, ज्यामध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ नये.
यामध्ये बघा, स्टाफ सिलेक्शन कमिशन सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर जाहिराती प्रसिद्ध करत असतं. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे पहिली जाहिरात ही कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस अंतर्गत चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विविध जागा भरल्या जाणार आहेत. भरपूर जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट होत आहे. लक्षात घ्या, एस एस सी मार्फत ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत असतात त्यासाठी फक्त शंभर रुपये Application फी असते, त्यामुळे तुम्ही अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये महाराष्ट्रामध्येच तुमची एक्झाम सेंटर्स भरपूर ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येक जाहिरातीसाठी तुम्ही पाहू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, एक्झाम सेंटर नंतर तुमचं जॉब लोकेशन सुद्धा, तुमची जर रँक चांगली आली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच मिळू शकतं. या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. प्लस याची रिक्रुटमेंट प्रोसेस ही फार चांगल्या प्रकारे पार पाडली जाते, त्यामुळे या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. पहिली जाहिरात यासाठी चौदा पाचशे ब्याऐंशी जागा आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता असिस्टंट सेक्शन ऑफिसर यासारखी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, किंवा तुम्ही बघू शकता दुसरी जी पदे आहेत त्यामध्ये इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स. मी काही पदांसाठी माहिती सांगत आहे, डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये माहिती सांगणार नाही आहे, ती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. या ठिकाणी सब इन्स्पेक्टरच्या जागा आहेत, इन्स्पेक्टर सेक्शन हेड यासारख्या जागा किंवा ऑडिटर सारख्या जागा भरल्या जातात. आता यासाठी क्वालिफिकेशन जर बघितला मित्रांनो तर ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर आणि स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ऑफिसर यांना स्टॅट किंवा मॅथ्सची पदवी पाहिजे. इतर सर्व पदांसाठी, इतर सर्व जागांसाठी बॅचलर डिग्री असेल तुमच्याकडे तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं कोणतंच क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पैकी मेजॉरिटी पदांसाठी तुम्हाला मेजॉरिटी जागांसाठी कोणत्याही पदवीवर अर्ज करता येणार आहे. आता लक्षात घ्या, यासाठी मित्रांनो लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. जर तुम्ही केलेलं नसेल तर नऊ सात दोन हजार पंचवीस पासून चार सात दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. सो मेक शुअर तुम्ही लवकरात लवकर अर्ज कराल. टियर वन टियर टूच्या एक्झामचे डेट्स ऑलरेडी त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. सो नक्की ही पहिली जाहिरात मी तुम्हाला या ठिकाणी कव्हर केलेली आहे. दुसरी महत्त्वाची जाहिरात यांच्याच मार्फत एस एस सी मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याला आपण combined higher secondary level examination किंवा बारावी टेन प्लस टू लेवल असं आपण या ठिकाणी म्हणतो, ज्यामध्ये एकतीसशे एकतीस जागा टेंटेटिव्हली भरल्या जाणार आहेत. आता यामध्ये कोणकोणती पदे आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये लोअर डिव्हिजनल क्लर्क किंवा ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या पदांसाठी भरती होत आहे. डेटा एंट्री ऑपरेटरची पदे आहेत जी भरली जाणार आहेत आणि डेटा एंट्री ऑपरेटर ग्रेड एची पदे आहेत जी या ठिकाणी एकतीसशे एकतीस जागांसाठी टोटल भरली जाणार आहेत. कंबाईनच अप्लाय करायचा आहे, सेपरेटली अप्लाय करायची गरज नाही आहे. अगेन एस एस सी मार्फत रिक्रुटमेंट होत असल्यामुळे बाकी सर्व गोष्टी या सेम राहतील, जसं की application fee, exam centres majority same राहतील, या सर्व गोष्टी या ठिकाणी सेम राहणार आहेत. आता यासाठी अप्लाय करण्यासाठी बघा, तर तुम्ही डेटा एंट्री ऑपरेटर पदासाठी अप्लाय करणार असाल, काही पदांसाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण सायन्समध्ये असणे आवश्यक आहे. इतर सर्व पदांसाठी बारावी उत्तीर्ण सायन्स, आर्ट्स, कॉमर्समध्ये असेल तर अर्ज करू शकता. मेजॉरिटी पदांसाठी सायन्स किंवा कॉमर्स किंवा आर्ट्स असेल, कोणतेही बारावी पास असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता.
काही पदांसाठी फक्त सायन्समधून त्यांनी बारावी उत्तीर्ण मागितलेलं आहे, हे लक्षात घ्या या ठिकाणी. यासाठी सुद्धा मित्रांनो अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीस पासून अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत. याबाबतचा डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. किंबहुना प्रत्येक भरतीची बाबतची मी जे या ठिकाणी माहिती सांगत आहे त्याचे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल ऑलरेडी आहेत. त्यानंतर बघा तिसरी जाहिरात जी आहे ती या ठिकाणी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये एस एस सी मार्फत अगेन ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मल्टीटास्किंग किंवा शिपाई संवर्गातलं हे पद आहे नॉन टेक्निकलचं आणि हवालदार या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. आता एम टी एसच्या जागा आपल्याला सध्या माहीत नाहीत, त्यामुळे यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर हवालदारच्या एक हजार पंच्याहत्तर जागांसाठी रिक्रुटमेंट सुरू आहे. एम टी एस पदांसाठी सध्या जागा किती आहेत हे सध्या माहिती अवेलेबल नाही, मात्र नंतरच्या काळामध्ये ती अवेलेबल होईल. सध्या तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही दहावी पासवर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. दोन्ही एम टी एस आणि हवालदार पदासाठी. हवालदार पदासाठी तुमचं फिजिकल क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे, जी माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकाल. मात्र यासाठी सुद्धा सव्वीस सहा दोन हजार पंचवीस पासून चोवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मी फक्त तुम्हाला तीनच गोष्टी सांगत आहे, कोणतं डिपार्टमेंट आहे, नंबर ऑफ वॅकन्सीज किती आहेत, कोणतं पद आहे आणि त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन आणि लास्ट डेट कोणती राहणार आहे अर्ज करण्यासाठी. सो या बेसिसवर तुम्ही माहिती घेऊन इतर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी गॅदर करायची आहे आणि अर्ज करायचे आहे. पुढे बघा चौथी जाहिरात जी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे ती एस बी आय मार्फत अर्थात स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत प्रसिद्ध झालेली आहे. पहिल्या तीन जाहिराती आपण एस एस सीच्या पाहिल्या, ही चौथी जाहिरात आहे जी एस बी आय मार्फत रिलीज करण्यात आलेली आहे. यामध्ये पी ओ अर्थात प्रोबेशनरी ऑफिसर पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये टोटल पाचशे एक्केचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. या पदासाठी कोणतीही पदवी असेल, ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं कोणतंच क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. यामध्ये सुद्धा मित्रांनो एक्झाम फी थोडी जास्त घेतलेली आहे, मात्र नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळू शकतं. एक्झाम सेंटर ऑफकोर्स महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. यासाठी डेट्स बघा, चोवीस सहा दोन हजार पंचवीस पासून चौदा सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ही चौथी जाहिरात मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलेली आहे, जी एस बी आय मार्फत रिलीज करण्यात आलेली आहे. पाचवी आणि लास्टची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत, जी Government of India Ministry of Railways यांच्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यामार्फत रिलीज करण्यात आलेली, नुकतीच ही रिलीज करण्यात आलेली जाहिरात आहे, ज्यामध्ये टेक्निशियन पदांसाठी रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट या ठिकाणी राहणार आहे अर्ज करण्यासाठी. आता या ठिकाणी बघा टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल याच्या टोटल एकशे त्र्याऐंशी जागा आहेत, ते टेक्निशियन ग्रेड तीन याच्या टोटल मित्रांनो सहा हजार पंचावन्न जागा आहेत. यासाठी तुम्हाला I T I असणे आवश्यक आहे. पहिल्या एकशे त्र्याऐंशी जागांसाठी बी एस सी वगैरे त्यांनी मागितलं आहे, जे तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी दिलेलं आहे, यामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला मिळत आहे. ही फार महत्त्वाची संधी आहे मित्रांनो. जे कॅन्डिडेट I T I झालेले आहेत ते टेक्निशियन ग्रेड तीन पदांसाठी अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी नोकरी असली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच याची रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाऊ शकते. प्लस एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे, तुमचं नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला जर तुम्ही महाराष्ट्रातील जागांसाठी अर्ज केला तर त्या ठिकाणी मिळणार आहे. सो सर्व गोष्टी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघून तुम्ही या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे.
आता यासाठी महत्त्वाचे डेट्स बघा. एकवीस सात दोन हजार पंचवीस ही ऑलरेडी Notificationची शॉर्ट रिलीज करण्यात आलेली होती डेट होती. ऑनलाईन Application आता सुरुवात झालेली आहे अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत जवळपास एक महिन्याचा टाईम आहे. यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये सुद्धा मित्रांनो जाहिरातमध्ये मी क्वालिफिकेशन वगैरे सांगितलेलं नाही आहे डिटेलमध्ये, मात्र तुम्ही ते Notificationमध्ये पाहू शकता. I T I झालेले कोणत्याही विषयामध्ये असेल तर मेजॉरिटी कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकतात आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. पाचही जाहिरातीमध्ये मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या नोकऱ्या आहेत, मात्र तुमचं एक्झाम सेंटर, जॉब लोकेशन महत्त्वाचं म्हणजे जॉब लोकेशन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं कायमस्वरूपी. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर बघितला तर या जाहिराती फार इम्पॉर्टंट देणार आहेत. तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत असतात त्याचबरोबर यासाठी सुद्धा प्रिपरेशन करू शकता. सिलेबस मॅथ्सचा वगैरे सेम राहील, इतर सिलेबस डिफरंट राहणार आहेत, त्यासाठी तुम्हाला तयारी वेगळ्या प्रकारे करावी लागेल हे मात्र नक्की. यापैकी कोणत्याही जाहिरातीबाबत तुम्हाला अपडेट हवा असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, नसेल तर मी याच्या Notificationच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक वेळ डिस्क्रिप्शन नक्की चेक करा, त्या ठिकाणी मी सगळ्या गोष्टी मेन्शन करत असतो, तुम्हाला दुसरीकडे कुठेही पाहण्याची काही गरज नाही. एस एस सी ऑफिशियल वेबसाईटवर तिन्ही जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील. एस बी आयची आणि जे रेल्वेची जाहिरात आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली जॉब अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.